नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सासवड फाटीला भव्य आणि दिव्य अशी मित्रांनो प्रेक्षणीय बिनजोडची शर्यत झाली. मित्रांनो, सर्जा वर्सेस वजीरची मित्रांनो प्रेक्षणीय लढत झाली. मित्रांनो, या लढतीमध्ये मित्रांनो वजीरसोबत पळाला गिरवीकरांचा तेजा आणि मित्रांनो सर्जासोबत पळाला सुपनेकरांचा टिटवी. मित्रांनो, या प्रेक्षणीय लढतीमध्ये मित्रांनो रणजित सर निंबाळकर यांच्या सर्जाने मित्रांनो बाजी मारली आहे. मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळाली टिटवी आणि सर्जेची. मित्रांनो, गाडी सुंदर अशी आणली विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांनी. मित्रांनो, गाडी ने गुलाल केलेला आहे. मित्रांनो, थोडक्यामध्ये वजीर देखील नक्कीच चांगला पळाला, पण मित्रांनो सर्जाने चांगलाच कमबॅक करून बिनजोडमध्ये पहिलीच बिनजोडमध्ये घाटावरील गुलाल घेतला आहे. तर मित्रांनो, आता सर्जा गुलाला देखील सुरुवात झाली आहे. तर धन्यवाद.